सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंगमध्ये विकासकामांचा धडाका, 5 वर्षात गावाचा कायापालट. वळसंग, तालुका जत. गत 5 वर्षात वळसंग ग्रामपंचायतीने विकासकामांचा मोठा वेग घेत गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. 1000-1200 वर्ष मोडकळीस आलेल्या ग्रामपंचायतीच्या जागी उभारलेली नवीन सुसज्ज इमारत, गावात सुरू करण्यात आलेला आठवडी बाजार, कचरा उठावासाठी घंटागाडी, 5 ठिकाणी कूपनलिकांची सुविधा, तसेच विविध भागात उभारलेल्या वॉटर ATM या सर्व सुविधांमुळे वळसंग गावात खऱ्या अर्थाने विकासक्रांती होताना दिसत आहे. सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या नेतृत्वाखाली आमदार निधी, जिल्हा परिषद तसेच ग्रामपंचायतीच्या स्वनिधीचा योग्य वापर करून लाखो रुपयांची कामे हाती घेण्यात आली असून नियोजनबद्ध विकासाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. नवीन ग्रामपंचायत इमारत, गावाचा अभिमान. ग्रामपंचायतीची जुनी इमारत अत्यंत जीर्ण झाली होती. त्यामुळे कारभार ठिकठिकाणी चालावा लागत होता. सरपंच आणि पदभार स्वीकारल्यानंतर सुसज्ज कार्यालय उभारण्याचा संकल्प पूर्ण करत सुमारे 28 लाखांच्या खर्चातून नवीन ग्रामपंचायत इमारत उभी करण्यात आली. आठवडी बाजार, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना. गावाची लोकसंख्या जवळपास 5000. आवश्यक वस्तूंसाठी नागरिकांना जतला जावे लागत होते. ही गरज ओळखून ग्रामपंचायतीने आठवडी बाजार सुरू केला. यामुळे ग्रामस्थांना आवश्यक वस्तू गावातच उपलब्ध, शेतकऱ्यांना भाजीपाला थेट विक्रीची संधी, आसपासच्या गावांनाही मिळत आहे फायदा. पाणी पुरवठा आणि स्वच्छतेसाठी महत्त्वाची पावले. गावात 5 नवीन कूपनलिका खोदण्यात आल्या, 3 वॉटर ATM सुरू, कचरा व्यवस्थापनासाठी घंटालाडीची व्यवस्था, गावातील महत्त्वाच्या ठिकाणी CCTV बसवून नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यात आले आहे. कोरोना काळात जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप, अल्पखर्चात वैद्यकीय सेवा, समाजबांधवांसाठी संत रोहिदास नगर समाजभवनाचे भूमिपूजन, तर साठेनगर येथे बोरवेल व पाईपलाईनचे काम सुरू आहे. वळसंगला शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत मोठी योजना प्रस्तावित आहे. सनमडी घोलेश्वर तलावातून पाईपलाईनद्वारे वळसंगला पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव असून त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. सरपंच पूजा माळी म्हणाल्या की नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊनच प्रत्येक कामाची अंमलबजावणी केली. गावाचा सर्वांगीण विकास आणि शुद्ध पाणी पुरवठा ही पुढील प्राथमिकता असेल. वळसंगमध्ये सुरू असलेल्या विकासाचा वेग पाहता पुढील काही वर्षात गाव आदर्श ग्रामपंचायतींच्या श्रेणीत झळकणार याची खात्री ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.